नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलेलो आहे बीटाच्या रानात. हे पहा, बीट काढायला आलेलो आहे. सारखा पाऊस येत असल्याने बीटाचं रान धोपटलं गेले, त्यामुळे बीटाची साईज काय एवढी झालेली नाही आहे, पाला पण माजलेला नाही. पहा, अशी साईज झाली बीटाची. बीट जास्त भुगीच निघते चांगल्या मालापेक्षा. सारख्या चाललेल्या पावसामुळे रानात खूप गवत झालेलं आहे आणि आम्ही आत्तापर्यंत संध्याकाळपर्यंत एवढ्या गोणी काढलेल्या आहेत. हे पहा, भरपूर अशा गोणी काढलेल्या आहेत बिटाच्या. आम्ही भोगीन चांगल्या अशा दोन राशी केल्या. पावसान झोडपल्यामुळे बिटाची काही साईज झालेली नाही. सव्वा एकरचा प्लॉट आहे, पण त्यामध्ये शंभर एक गोण पण ब निघते का नाही निघते का नाही. तेरा डबे पेरले होते आणि आज एवढ्या गोणी आमच्या काढून झाल्या. एक पाडगं काढून झालेलं आहे आणि अजून तिकडं राहिलेलं आहे. पावसामुळे खूप गवत झालेलं आहे रानात. सारखा पाऊस चाललेला आहे, त्याच्यामुळे गवत काढता आलं नाही. दोन खुरपण्या केलेल्या आहेत त्याच्या. पहा, कुणा कोणाला बीट आवडते या सर्वांनी आमच्या इकडे खायला.